akole तालुक्यातील तांभोळच्या मानेमळ्यात श्री सिद्धनाथ महाराज,माता जोगेश्वरी व श्री गणेश मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा व मंदिर कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्तानं त्रिदिनी कीर्तन महोत्सव सुरू झालाय. तांभोळ गावात सिद्धनाथ महाराज,माता जोगेश्वरी व श्री गणेश मूर्ती यांचा प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा संपन्न होत असताना प्राणप्रतिष्ठेपूर्वी वाघोबा नगर ते तांभोळ अशी मोठ्या जल्लोषात मिरवणूक पार पडली. गावातील सर्व नागरिक या मिरवणुकीत फेटे बांधून सहभागी झाले होते. या मिरवणुकीत पारंपरिक लेझिम पथक, अश्वनृत्य आणि अंगावर गुलाल उधळत मोठ्या जल्लोषात मिरवणूक पार पडली. या मिरवणुकीत शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे, शिवसेना अहिल्यानगर संपर्क प्रमुख इंजिनियर बाजीराव दराडे हेही सहभागी झाले होते. या मिरवणुकीमध्ये महिला, पुरुष, तरुण आणि बालगोपाळ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
कार्यक्रमासाठी देवी भक्त हरिभक्त परायण माने बाबा, हरिभक्त परायण राजेंद्र महाराज नवले, गणेश कानवडे, वरुण गुंजाळ, मनीष येवले, मयूर देशमुख, राजेंद्र वाघचौरे, जयश्री माने, सुदाम नवल, विलास भांगरे, शिवाजी माने आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी जलसंपदाचे सहाय्यक अभियंता प्रमोद माने, बबन माने टेलर, हरिदास माने यांच्यासह आदींनी विशेष परिश्रम घेतले. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
Ramakrishna Hari. आज आमच्या श्री क्षेत्र तांबोळ ग्रामभूमीमध्ये मानेमळा या ठिकाणी संपन्न होत असलेला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा, या सोहळ्याची सुरुवात अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपानं सुरू झालेली आहे. आज सकाळीच समस्त ग्रामस्थ आणि सर्व गावातील तरुण मित्र या मिरवणुकीमध्ये, मूर्ती मिरवणुकीमध्ये हजारोच्या संख्येनं सहभागी होऊन एक अलौकिक सोहळा या निमित्तानं आरंभ झाला आहे. या उत्सवाचा आजचा आरंभ आहे. 3 दिवसाचा नामसप्ताह या निमित्तानं ठेवलेला आहे आणि उद्या विशेषत्वानं उद्या सकाळी आमच्या तांबोळ गावामध्ये माने परिवारानं जो मानेवाडा निर्माण करून गेली अनेक शेकडो वर्षाची परंपरा पुन्हा त्या परंपरेला एक नव्या स्वरूपानं सर्वांच्या समोर आणण्याचं काम केलं आहे. या वाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण भव्य आणि दिव्य स्वरूपाचं उद्या सकाळी होतं आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रातील अतिशय प्रसिद्ध कीर्तन प्रवक्ते, शिवचरित्रकार हरिभक्तीपरायण प्रदीपजी महाराज नलावडे सातारा उद्या सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये त्यांचं सुश्राव्य संकीर्तन या ठिकाणी संपन्न होतं आहे. माझी सर्व आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की आपण बहुसंख्येनं या ठिकाणी उद्या महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी विशेषत्वानं शिवप्रेमी मंडळी, तरुण मंडळी, सर्व तालुक्यातील, तालुक्याबाहेरील, पंचक्रोशीतील सर्वांना मी आवाहन करतो की उद्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी व शिवस्मारकाच्या या उद्घाटन समयाला आपण बहुसंख्येनं सहभागी व्हावं अशी उत्सव समितीच्या वतीनं आपणास आग्रहपूर्वक प्रेमाची विनंती करतो. अवश्य यावं. 3 दिवसाच्या उत्सवामध्ये कीर्तन संपन्न होत आहेत, मोठ्या प्रमाणात अन्नप्रसाद संपन्न होतो आहे. त्याही कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी सहभाग घ्यावा व लाभ घ्यावा अशी विनंती करतो. पण उद्या मात्र सर्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी सर्व शिवप्रेमी तरुण बांधवांनी अतिशय बहुसंख्येनं सहभागी व्हावं अशी एकदा पुनश्च एकदा उत्सव समितीच्या वतीनं आपणास अतिशय प्रेमपूर्वक आदराची विनंती करतो. रामकृष्ण हरी. छत्रपती शिवाजी महाराज की
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.